आज आपण करत आहोत अगदी मस्त असा मिलेट धान्य वापरून डोसा. हिवाळ्याच्या दिवसात अगदी मस्त पोटभरीचा नाश्ता खास तुमच्यासाठी आपल्या ह्या चॅनलवर आलेला आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओ सुरुवात करूया. पण त्यापूर्वी माझं एक तुम्हाला निवेदन आहे, माझे व्हिडिओ जर तुम्हाला थोडे जरी आवडत असेल ना तर सबस्क्राईब करायला आणि एक लाईक करायला मात्र विसरू नका. नेहमीचे उडदाच्या डाळीचे आणि तांदळाचे डोसे खातच असाल, पण हा ना पोटभरीचा आणि तसंच भरपूर प्रोटीन्स असलेला तसंच फायबर असलेला डोसा आपण आज करत आहोत. तर दोन वाटी मी इथे घेतली ज्वारी, एक वाटी घेतली चवळी, एक वाटी घेतला मूग. अगदी म्हणजे ही पळी घेतली, तुम्ही वाटीच्या आकाराने घ्या किंवा पळीच्या आकाराने घ्या, समप्रमाणात आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी मठ घेतला, एक वाटी घेतला हरभरा, हरभऱ्यानंतर एक वाटी घेतली उडदाची डाळ आणि एक वाटी घेतला मसूर. अगदी एक एक वाटी सर्व साहित्य कडधान्य घेतलेलं आहे आणि फक्त दोन वाट्या आपण इथे घेतली आहे ज्वारी. ज्वारीच्या पिठाचा आणि मस्त असा कडधान्याचा म्हणजे मिलेट असा हा डोसा आपण आज करत आहोत. मस्त छान याला आता धुवून घ्यायचं, दोन तीन पाण्याने स्वच्छ करून घ्यायचं, कारण ना ह्या सर्व याला पावडरी वगैरे लावलेल्या असतात आपण किराणा सामानात अस आणतो त्यावेळेस. तर स्वच्छ धुतल्यामुळे काय होतं, सर्व पावडर निघून जाते. नंतर याला मस्त असं पाणी घालायचं, अगदी चार पाच इंच वरती राहील इतकं पाणी घालायचं आणि झाकून ठेवायचं. दहा ते बारा तास चांगलं असं भिजत घालायचं. हिवाळ्याचे दिवस आहेत, उन्हाळ्यात करत असाल ना तर अगदी सात आठ तासात आरामात होईल. आता बघा दहा बारा तासानंतर मस्त असं मौसूद असं सगळं धान्य आपलं झालेलं आहे आणि हे सर्व फायबर असलेलं धान्य आहे, त्यामुळे ना पचायला सोपं आणि शरीराला हेल्दी असं आहे आणि त्यामुळे पोषण पण खूप छान होणार. तर चला आता आपण याला दळून घेऊया. याला दळताना मात्र अगदी चिकण असं दळायचं, कारण ना डोसा घालताना अजिबात त्रास होत नाही. ज्वारी थोडीशी जाडसर होत असते, परंतु ती थोडी अजून जास्त दळली ना तर मस्त मौसूद होते. बघू शकता अशा पद्धतीने मी हे दळून घेतलेलं आहे. मात्र ज्वारीचा कोंडा, इतर आपल्या कडधान्याचा कोंड्याचे बारीक बारीक कणस यामध्ये राहतात आणि त्यामुळेच आपल्याला फायबर छान प्रमाणात मिळतं. आता बघा इथे सर्व पीठ आपलं हे दळून झालेलं आहे. आता हे दळलेलं पीठ सात ते आठ तास आपण फर्मेंट करायला ठेवणार आहोत. याला आता आपण झाकून ठेवूया. झाकल्यानंतर खूप छान असं फर्मेंट होतं. डाळी असल्यामुळे म्हणजेच कडधान्य असल्यामुळे अजून छान फुलून येतं. तर आता याला तुम्ही ओव्हरनाईट पण ठेवू शकता, थंडीचे दिवस असल्यामुळे. उन्हाळ्यात असेल तर सात ते आठ तासात अगदी मस्त वरती असं फुलून येणार आहे. फर्मेंट झालेलं पीठ बघू शकता. कडधान्य असल्यामुळे ना वरच्या साली असल्यामुळे तुम्हाला वरचं आवरण तुम्हाला काळपट दिसेल, पण डोसे एक नंबर लागतील हं. तर चला यातलं काही पीठ मी काढून घेते, कारण मला याचे आप्पे करायचे आहेत, इडल्या करायच्या आहेत. पण मी आज मी फक्त आपल्याला डोसे दाखवणार आहे की कसे छान होतात आणि किती छान चवीचे पण होतात.
तर चला डोसे करण्यासाठी इथे मी ह्या पिठामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तुम्हाला सर्व वापरायचं असेल तर त्यानुसार मीठ घालून चांगलं फेटून हे पीठ वापरायला घ्या. तर चला फेटून झाल्यानंतर याला साईडला ठेवते आणि पटकन अशी चटणी करायला घेते. अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं किसलेलं, पाव वाटी फुटाण्याचं डाळवं घेतलं, म्हणजे फुटाणेच घेतले डायरेक्ट साल काढलेले, एक हिरवी मिरची घातली, अर्धा इंच आलं घातलं, चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी साखर घातली, मुठभर कोथिंबीर घालून पाणी घालून छान अशी हिरवी चटणी आपली खोबऱ्याची तयार झालेली आहे. म्हणजे मस्त नारळाच्या चटणीसारखी ही चटणी शंभर टक्के लागते. तर चला चटणी तयार झाली, याला आता आपण तडका करून घेऊया. यासाठी मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते आणि आपण तडका पॅनमध्ये तेल तापायला ठेवूया. इथे मी दीड पळी तेल घातलेला, अर्धा चमचा मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं, छान तडतडलं, त्यामध्ये मस्त कढीपत्ता घातला. गॅस मात्र बंद करून कढीपत्ता घाला, म्हणजे पानं ना अगदी हिरवीगार राहतात. आता चटणीवर आपण हे सर्व ओतून घेऊया आणि बघा मस्त अशी खमंग फोडणी आपल्या ह्या चटणीला पडलेली आहे. जास्त तिखट करायचं असेल तर तुम्ही मिरची अजून वापरू शकता, पण माझे नातू पण खातात ना, त्यामुळे मी मिरच्या जरा कमी प्रमाणात वापरते. तर चला तव्याला मात्र आयडियानुसार आपण हा ग्रीस करायचा आहे. कांदा घ्यायचा, त्याला मस्त एक चाकू टोचायचा आणि छान असा तेल लावून फिरवून घ्यायचा आणि त्याच्यावर आता आपण डोसा घालून घेतलेला आहे आणि डोसा खूप छान निघतो अशा पद्धतीने. कांदा ना आपल्या तव्याचं टेम्परेचर अगदी मेंटेन करतो आणि डोसा निघायला फार मदत होते. त्याच्यामुळे हा फ्राय पॅन आहे, तुम्ही बिडाच्या तव्यावरही करू शकतात. अगदी शंभर टक्के मस्त असे हे डोसे तयार होतात. वरून आता मस्त तेल लावलेलं आहे, दोघी बाजूने छान असं आपण याला शेकून घेऊया. अगदी मीडियम फ्लेमवर याला आपण करणार आहोत. सुरुवातीला पॅन छान तापवून घ्यायचा आणि गॅस अगदी मंद आचेवर करून डोसा घालायचा आणि नंतर मीडियम फ्लेमवर छान असा शेकून घ्यायचा. छान आपला हा डोसा बघा, मीलेत_डोसा तयार झालेला आहे. कसा वाटतोय आहे की नाही छान? अगदी अशाच पद्धतीने मी दुसरा डोसाही करून घेतलेला आहे आणि त्यासोबत आता आपण चटणी घेणार आहोत. सारख्याच पद्धतीने दुसराही डोसा आपला तयार झालेला आहे. खमंग खुसखुशीत, किती कलर पण सुंदर आलेला आहे ना. चला तर मग टेस्ट करून बघूया. अगदी सुरेख असा चटणीबरोबर हा लागणार आहे, पण खाऊन बघते आणि मग सांगते तुम्हाला. एक नंबर असा डोसा आपला आणि चटणी पण तयार झालेली आहे. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला थोडे जरी आवडत असेल ना, एक लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये. बाय.